या एपिसोडमध्ये आम्ही असा सिनेमा चूज केलाय जिथे ऍक्च्युअल कोच हा जो गायडन्स देणारा असतो ना, त्याची भूमिका किती महत्वाची असते आणि वेळप्रसंगी प्रसंगावधान साधत त्या त्या क्षणाची गरज समजून घेत त्याचं शिक्षण जे दिलं जातं त्याच्याकडून ते प्रत्येक वेळी कसं वेगवेगळ्या पद्धतीने त्याला मोल्ड करावं लागतं.
हं, हं. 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 हं.
So none other than Chak De India बद्दल बोलतेय मी.
हं.
तुम्ही त्या सिनेमामधल्या त्याच्या शिक्षक या भूमिकेबद्दल, जो कुठेतरी शिक्षक आणि पालक ही इतकी जवळची आणि निगडीत आहे ना, थिन लाईन आहे त्यात.
हं. पालक आणि शिक्षक हे वेगळे नाहीच आहेत.
हो,
हां, पालकामध्ये शिक्षक आहे आणि शिक्षकामध्ये पालक आहे.
शिक्षकात पालक आहे. <laughs>
या चित्रपटामध्ये हा जो कबीर खान आहे, स्वतः एक दुःख बाळगणारा मी आहे, व्यक्ती आहे तो.
हो.
त्याची सेल्फ एस्टीम, त्याचं जे स्वत्व ते असं डागाळलेलं आहे, त्याच्यावरती आरोप झालेले आहेत, तो दुःखी आहे. त्याला एका बाजूने ना स्वतःचं सच्चेपण सुद्धा पुन्हा एकदा शाबित करायचंय. त्यासाठी एक मार्ग आहे coaching हा. म्हणजे त्याची स्वतःची ती एक गरज आहे किंवा त्याचं ते एक ध्येय आहे आणि ते असलंच पाहिजे, कारण ते ध्येय त्याच्या स्वतःच्या भावनिक नियोजनाला मदत करणार आहे. आता त्याला जे बंच ऑफ गर्ल्स टीम येते, ती टीम नसतेच.
नाही,
हां, ते इंडिव्हिज्युअल असतात. त्याला पहिल्यांदा हे करायचंय की त्यांना एकत्र आणायचंय. तो प्रसंग खूप छान आहे बघ, की प्रत्येक जण येऊन आपापल्या प्रांतांचं नाव घेते.
Introduction द्या असं म्हटल्यानंतर स्वतःचं नाव घेऊन स्वतःच्या राज्याचं नाव घेतात.
हां. राज्याचं नाव घेते आणि कोणीही भारत असं म्हणत नाही. तर त्याला पहिल्यांदा ती भारतीयत्वाची भावना त्यांना एकत्र आणण्यासाठी हवी आहे.
हा,
त्यासाठी ना हा पालक किंवा हा शिक्षक खूप तऱ्हेच्या स्ट्रॅटेजीज वापरतो.
राईट.
हां, कधी-कधी तो त्यांच्यावरती तुटून पडतो. हां, मैदानाला फेऱ्या घालून या म्हणून सांगतो. कधी-कधी बघ ह्या मुलींनी एकत्र यावं ह्याच्यासाठी तो जाणीवपूर्वक दुर्लक्षही करतो. म्हणजे ते
मॅकडोनल्डचा सिक्वेन्स दाखवलाय.
की ती मुलं जेव्हा त्यांना कुरापती काढतात, खोडी काढतात, हा बघतो की इकडे पडायचं नाही. त्याचे जे सहकारी असतात ते उठत असतात, तो त्यांना खाली बसवतो. त्या निमित्तानं त्या मुली तिथे पहिल्यांदा एकत्र होतात आणि त्यांचं ते एक होण्याला हवंय.
नियत पाहतोय मी त्यांची म्हणून तो.
<chuckles> नियत पाहतोय त्यांची. आणि मग जेव्हा कोणीतरी त्यांच्यातलं एक जण खूप सिरियसली मारायला उठतो, तेव्हा तो मध्ये पडतो. कधी कोणती ॲक्शन करायची आणि कधी कोणती ॲक्शन नाही करायची.
म्हणजे थोडक्यात पालकांनी काय किंवा शिक्षकांनी मुलांना चॅलेंजेस द्या, त्यांना मैदानात पाठवा, पण ते पडणार नाही किंवा ते पडताना तिथे आपण पोहोचलं पाहिजे, त्यांच्यासाठी उभं राहिलं पाहिजे.
हं. हं. हां. आणि कधी-कधी पडू द्या सुद्धा. म्हणजे जेव्हा तो पुरुषांच्या संघाबरोबर ह्यांची मॅच लागतो, तर त्याला माहिती असतं ना ह्या हरणार आहेत, पण त्याला ना एकतर ह्या सगळ्यांनी एकत्र यावं आणि त्यांचा बेस्ट खेळ करावा हे त्याला माहिती असतं. म्हणून मग त्या मॅच हरतात, पण शेवटी ते जे सगळे पुरुष खेळाडू असतात ते त्यांना सलामी देतात.
पुरुष आहेत. हॉकी उंचावून. करेक्ट.
म्हणजे आता त्याची टीम हळूहळू जुळत जुळत आली आहे, पण त्याच्यामध्ये इंडिव्हिज्युअल्स ज्या व्यक्ती आहेत त्यांचे अहंकार आहे. कोमल चौताला आहे, प्रीती सबरवाल आहे, ही विरुद्ध ही, हिचे एवढे गोल झालेत, माझे एवढे गोल व्हायलाच पाहिजे. त्या दोघींच्या मधली स्पर्धा संपवण्याचे प्रयत्न सुद्धा हा करतो. आणि एका प्रसंगामध्ये त्या दोघींना ते जाणवतं की अरे आपला खरा वैरी कोण असेल तर पुरुष सत्ताक पद्धती आहे असं त्या दोघींना कळतं.
करेक्ट.
त्या एका लेव्हलला येतात आणि मग कधीही पास न देणारी ती कोमल तिला पास देते <laughs> आणि ती गोल करते.
हां. शेवटचा शॉट. वाह, वाह!
आता ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही मंडळी फायनलला येतात. तो फायनलच्या आधी या कबीर खानने दिलेलं भाषण नको म्हणूया, त्यांच्या समोर सादर केलेलं मनोगत किती छान बोललाय तो.
आज कैसे खेलना है मैं तुम्हें नहीं बताऊंगा.
नहीं बताऊंगा, तुमच्या हिशोबाने खेळा.
तुम्ही तुमच्या हिशोबाने खेळा.
आणि तो जो ना 70 मिनिट, तर त्याचा जो फोकस आहे ना की हा तुमच्या हातात मिळालेला एक अवकाश आहे, स्पेस आहे, अपॉर्च्युनिटी आहे. इथे I want you to express. Coaching मधलं, parenting मधलं सगळ्यात महत्वाचं तत्व काय असेल? Give them freedom to express. मुक्तपणे खेळा, बेभानपणे खेळा आणि तुम्ही स्वतःला एक्सप्रेस करा. प्रत्येक खेळाडू हा खेळातून स्वत्वच एक्सप्रेस करत असतो. आणि तो म्हणतो निकालाकडे पाहू नका, कशाकडे पाहू नका. ही 70 मिनिटं आहेत ना, ही तुमच्याकडून कुणीही, देव सुद्धा तुमच्याकडून ती हिरावून घेऊ शकत नाही.
हिरावून घेऊ शकत नाही. करेक्ट.
तिथं तो त्यांना ना असा प्रोसेसकडे आणतो बघ. आणि तो प्रोसेसकडे आणताना ना त्याच्यात प्रत्येकीचा एक्सलन्स आहे, म्हणजे प्रत्येक जण त्यातली मी आहे, इंडिव्हिज्युअल आहे, सगळ्या जणी एकत्र येणार आहेत, त्याच्यामधून त्यांचा वी आहे. आणि हे सगळं ते कोणासाठी करतायत तर आपला देश म्हणजे ऑल आहे. कोच किंवा पालक हा कोणता दृष्टिकोन देत असतो तर फक्त मी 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 मध्ये अडकून पडू नका. मी कडून वी कडे जायचंय, कारण मीच कर्तृत्व हे वीच्या कोंदणात अजून फुलणार आहे. आणि वी सुद्धा कशासाठी तर पुन्हा we we करायचं नाहीये किंवा we they करायचं नाहीये, तर वीच कर्तृत्व हे ऑल साठी असलं पाहिजे.
बरोबर.
तुम्ही जे करणार ते देशासाठी, समाजासाठी, इतरांसाठी कसे करणार. म्हणून ना पालक किंवा शिक्षक किंवा कोच याचा हाच डेव्हलपमेंटल पर्स्पेक्टिव्ह असायला पाहिजे.
हो.
मग तुम्ही हॉकीच्या खेळामध्ये असा किंवा जगण्याच्या खेळामध्ये असा, आणि त्यावेळेला तुमच्या समोर येणारी टीम, तुमच्या समोर येणारी व्यक्ती, विद्यार्थी, मूल हे येताना स्वतःचं व्यक्तित्व घेऊन येणार, स्वतःचा स्वभाव घेऊन येणार, त्याच्यातली गुणवैशिष्ट्य, दोष सगळं घेऊन येणार.
घेऊन येणार. बरोबर.
पण त्याचा स्वीकार करून त्यातलं बेस्ट आपल्याला बाहेर काढायचंय. हे ज्याला समजतं आणि तो प्रवास आहे, त्यामुळे आपल्याला पेशन्स ठेवला पाहिजे. <laughs>
फार महत्वाची गोष्ट आहे ती.
हे ज्याला समजतो तो खरा कोच बरं का.
करेक्ट.
हा, आणि या संपूर्ण चित्रपटामध्ये त्याचा पेशन्स टेस्ट करणारे इतके प्रसंग येतात.
हो.
आणि त्याचप्रमाणे ना खरा कोच कोण, खरा पालक कोण माहितीये की at the moment of glory, ज्या वेळेला हा सगळे यशस्वी झालेले आहेत, जगज्जेते झालेले आहेत, तेव्हा तो त्या झगमगाटामध्ये न्हात नाही.
थांब.
तो अत्यंत ग्रेसफुली विड्रॉ करतो. तो त्याच्या त्याच्या जगात जातो. तो म्हणतो की माझं कोचिंगचं काम झालं. म्हणजे
त्याची ही धडपड स्वतःच स्वत्व मिळवण्याची किंवा जो काही एक आदर त्याच्याकडून हिसकावून घेतला गेला होता तो परत मिळवण्याची होती ना.
हो,
त्यामुळे तो जो जिथून ज्या ठिकाणाहून तो आदर गेला होता, म्हणजे त्या फिल्मचा शेवट मला आठवतोय की त्या घराच्या समोर त्याला ते काहीतरी आपल्याला पुसतानाचा आवाज येतो आणि तुम्ही पाहता तर ते गद्दार लिहिलेला शब्द पुसला जात असतो तिथे.
येस. आणि तो पुसला जात असतो आणि हा त्यावेळेला ना स्वतः बरोबर एकांत. हा म्हणजे हा किती छान आहे बघ की me to we to all आणि all to we to me.
तुम्ही
पण हा जो मी आहे ना तो मोर इव्हॉल्ड मी आहे, हा अधिक कंटेंडेड मी आहे, वायझर मी आहे.
हां. मी आहे. बरोबर.
आणि that is what
I think त्या वायझर मीचा जर्नी आपण सगळी माणसं सतत करत असतो, सातत्याने करत असतो आणि तोच मिळवणं आयुष्यात मला वाटतं ही सगळ्यात मोठी देहप्राप्ती असावी आपली, की आपल्या सगळ्यांची जर्नी तिथेच चालू असतात, ज्याच्यामध्ये स्वार्थीपणा पण येतो, ज्याच्यात आपलं अपयशही येतं, किती वेगवेगळ्या भावना येतात, पण ते जेव्हा आपल्याला सापडतं आणि I think ती वेळ म्हणजे त्यासाठीच जन्म असावेत कदाचित माणूस म्हणून आपले, की निस्वार्थीपणे.
हा करत असतो. अगदी बरोबर, अगदी. हा, म्हणून तो जो क्षण आहे ना तो सार्थकाचा क्षण आहे.
करेक्ट.
म्हणून सार्थक हा शब्द काय? स अर्थ. ज्या वेळेला आपल्याला जगण्याचा खरा अर्थ गवसतो तो त्यावेळेला त्या कोचला गवसतो.
अर्थ गवसतो.
आणि म्हणून सगळे जे छान गुरु असतात, पालक गुरु असतात, गुरु पालक असतात ना, ते नेहमी त्यांच्या विद्यार्थ्यांबद्दल सुद्धा खूप कृतज्ञ असतात.
हो.
कारण त्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातूनच त्यांच्या विकासाची ही वाट मोकळी मोकळी होत गेलेली असते.
करेक्ट.
असे मला वाटतं इतके मेसेजेस त्या चित्रपटात आहेत ना.
हे खरंच म्हणजे आता खरं तर आपण ऑडियन्ससाठी हे करतोय की त्यांनी वेगळ्या अप्रोचने पाहावे. पण मला सुद्धा पुन्हा एकदा बसून शांतपणे परत एकदा बघावेसे वाटतायत सिनेमे, जरी हा अप्रोच ठेवून सिनेमात काम केलं गेलं तरी.
<chuckles> हं.
तो विचार सातत्याने, म्हणजे कित्येक विचार असतात ना, जे आपल्याला कदाचित असा मिळाला आणि झाला, पचवला आणि पुढे गेलो असं नाही होत.
नाही.
ते आपल्याला वेळोवेळी, पदोपदी, प्रत्येक वळणावर कुठेतरी त्याची गरज असतेच.
हो, आणि तसं झालं तर मग आपण वेगळा अर्थ मनात घेऊन म्हणू, Chak De! India.
India.